कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कॉमेडियन कुणाल कामरा याने व्यंगात्मक गाणं केलं. त्या गाण्याचा अर्थ उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी जोडत शिवसैनिकांनी कुणाल कामरा ज्या स्टुडिओमध्ये गाणे गायले त्या स्टुडिओची त्यांनी तोडफोड केली आहे. स्टुडिओमध्ये असणारे लाईट, कॅमेरे, खुर्च्या या सर्वांचीच शिंदेंच्या शिवसैनिकांनी नासधूस केली आहे. राजकीय वर्तुळात एवढा धुमाकूळ घालणारा असा हा गाणा तरी आहे काय नेमका, तो देखील आपण पाहूया.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए. जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
कॉमेडियन कुणाल कामराच्या व्यंगात्मक गाण्याविरोधात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी संताप व्यक्त केला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावावरती शिंदेंवरील टीका सहन करणार नाही असा थेट इशाराच मंत्री उदय सामंत यांनी दिलाय.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कोणालाही काही बोलण्याचा अधिकार दिलेला नाही. आक्षेपार्ह बोलल्यानंतर गुन्हा दाखल होतो याची देखील नोंद या सगळ्या याच्यामध्ये आहे. मला असं वाटतं की हा कामरा की कोण आहे कलाकार, त्यानं हे भान ठेवलं पाहिजे होतं आणि कोणाच्या तरी सांगण्यावरनं अशी गाणी बनवणं आणि वैयक्तिक एखाद्या व्यक्तीला बदनाम करणं हे काय अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये कुठंच लिहिलेलं नाही, ते कोणाच्याच वाचनात आलेलं नाही. आणि म्हणून माझ्यासोबत आता बुर्जी काका देखील आहेत, त्यांनी कालच या संदर्भामधला FIR police स्टेशनमध्ये दाखल केलेला आहे. आणि आमच्या नेत्याबद्दल जर कोण बोलत असेल तर आमच्या नेत्याप्रती असलेलं जे प्रेम आहे ते काही लोकांनी व्यक्त केलं. मला असं वाटतं की ज्या स्टुडिओमध्ये या सगळ्या घटना घडल्या तिथं या होताच कामा नये याची दक्षता देखील कार्यक्रम ठेवणाऱ्यांनी घेतली पाहिजे. बरं, तुम्ही फोटो देखील तुमच्याच माध्यमातून आम्ही बघितले, हा कामरा कोण जो आहे तो कोणाबरोबर बसलेला आहे, कोणाशी चर्चा करतोय, कोणाबरोबर त्याचे फोटो आहेत. म्हणून मला असं वाटतं की हे पूर्वनियोजित आहे. अशा पद्धतीचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असू शकत नाही. एका इव्हन फक्त त्यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांवर टीका टिप्पणी केली अशातला भाग नाही, त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर देखील टीका टिप्पणी केलेली आहे. आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या नेत्याबद्दल अभिमान असतो, स्वाभिमान असतो. त्याच्यातनं काही ठिकाणी स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया निर्माण झाली, त्याचं समर्थन कोणी करत नाही, म्हणजे जे काय तोडलंय त्याचं समर्थन कोण करत नाही. परंतु अशा पद्धतीची भूमिका घ्यायला जे लावणारे आहेत त्यांचा देखील तपास झाला पाहिजे. या कामराच्या मागं बोलवता धनी कोण आहे हे देखील आपण तपासून बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे एखादी घटना घडल्यानंतर, दुर्दैवी घटना घडल्यानंतर कोणी त्याचं समर्थन करत नाही, परंतु ती कोणामुळे घडली, ती घडवली गेली याचा देखील तपास झाला पाहिजे.
कॉमेडियन कुणाल कामराने गायलेल्या गाण्याचे, त्याच्या भूमिकेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी समर्थन केलं आहे.
खरं तर कुणाल कामराने जे ब्रॉडकास्ट करतात त्याने जी भूमिका मांडली आहे ती लोकांसमोर आहे, परंतु एका कलाकाराने आपल्याबद्दल, आपल्या पक्षाच्या नेत्यांबद्दल जे काही बोललं आणि त्याबद्दल जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. आता न्याय सगळ्यांना एकसारखाच मिळाला पाहिजे. आपण बघितलं असाल शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, ठाकरे कुटुंबियांवर ज्या पद्धतीने शिंदे गटाचे, भाजपचे लोक बोलतात आणि त्यावेळी मात्र त्यांना प्रोत्साहन दिलं जातं आणि आता मात्र एखाद्या कलाकाराने आपल्या नेत्याबद्दल व्यंगात्मक खरी परिस्थिती सांगितली तर त्याच्याबद्दल आक्षेप घेतला जातो, त्याची तोडफोड केली जाते, त्याला महाराष्ट्रात फिरू दिलं जाणार नाही. म्हणून हा खरं तर स्वातंत्र्याच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर घाडा आहे आणि महाराष्ट्र खरं तर कुठल्या दिशेने चालू आहे याचा विचार महाराष्ट्रातल्या जनतेने केला पाहिजे आणि आपल्याला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय अशा भूमिका असता कामा नये. गृह खात्याने सुद्धा या संदर्भात ठोस भूमिका घेतली पाहिजे.